चाळीस आणि सोन्याची बॅग धूमस्टाईल सेकंद लंपास सांगली शहर गजबवलेल्या कर्मवीर चौकातील कर्मवीर पतसंस्थेत लॉकरमध्ये दागिने ठेवण्यात आलेल्या धनचंद्र भाऊराव सकाळी वर्ष पासष्ट राहणार क्रांती क्लिनिक जवळ सांगली यांची तब्बल चाळीस दोन्ही असलेली बॅग चोरत्याने त्याने धूमस्टाईल पद्धतीने लांबवली सकाळी सव्वाजाच्या सुमारास हा प्रकार घडला या प्रकारे मोठी खबर माजली आहे सकाळी हे पाटबंधारे खात्यातील निवृत्त अधिकारी आहेत ते कर्मवीर पतसंस्थेचे खातेदार आहेत त्यांनी दागिने सुरक्षतेसाठी लॉकर घेतला आहे चार दिवसांपूर्वी लग्न कार्यामुळे त्यांनी जागी घरात आणले होते त्यानंतर जागीने परत लॉकरमध्ये ठेवण्यासाठी दिली ते चालकाला घेऊन सकाळी दहाच्या सुमारास घरातून बाहेर पडले करमध्ये पतसंस्थेच्या दारात चालकाने मोटार थांबवली मोटारीचा दरवाजा उघडून सकाळी खाली उतरले तेवढ्याच मागून आल्या दुचाकी स्वराने त्यांच्या हातातील बॅग हिसकावून घेतली वावग्या काही सेकंदात तो मोटारसायकल होऊन शंभर फुटी रस्त्याकडे वेगाने निघून गेला सगळ्यांना यांना थोडा वेळ काही समजले नाही त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केल्यामुळे परिसरातील नागरिक घावले भरदिवसा आईस तो जागेची बॅग लंपास झाल्या मैदान धक्का बसला विश्राबा पोलिसांना प्रकार कळल्यानंतर उपअधीक्षक पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि पथकाने घटनास्थळी येऊन माहिती घेतली तपासणी केली तेव्हा मोटारीच्या मागे येऊन बॅग लपास केली तोरट्यातून तो माग काढण्यासाठी पटके रवाना केले स्थानिक अन्वेषण पथकाने ही घटनास्थळी माहिती घेऊन पुढील तपास चालू केला आहे क्रॉस केला